पंतप्रधान narendra modi यांनी बुधवारी बिहारमधील नव्या नालंदा विद्यापीठाच्या परिसराचं उद्घाटन केलं. 800 वर्षांपूर्वी आक्रमणकर्त्यांनी नालंदा विद्यापीठ उद्ध्वस्त केलं होतं. भारताच्या ज्ञानाचं केंद्र असलेल्या नालंदाला खिलजीने बेचिराख करून टाकलेलं होतं. ज्या नालंदा विद्यापीठाने देशाला एक ना अनेक विद्वान दिले, ज्ञानी दिले, अशा ज्ञानाचं महत्त्वाचं केंद्र असलेल्या नालंदा विद्यापीठाला खिलजीने उद्ध्वस्त केलेलं होतं. मात्र आता नालंदा विद्यापीठाचा परिसर हा अद्ययावत करण्यात आलेला आहे. यामध्ये नेट झिरो ग्रीन परिसर आहे, ज्यामध्ये सोलार प्लांट आहे, जलशुद्धीकरण प्रकल्प आहेत. नव्या तंत्रज्ञानाने उभारल्या गेलेल्या नालंदा विद्यापीठाच्या इमारती उन्हाळ्यामध्ये थंड आणि हिवाळ्यामध्ये उष्ण असणार आहेत. नालंदा विद्यापीठ परिसरातील भव्य ग्रंथालयामध्ये 1900 विद्यार्थी बसू शकतात. सध्या इथे 26 देशांचे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. 137 शिष्यवृत्तींची इथे व्यवस्था आहे. मित्रांनो, नालंदा विद्यापीठ आणि नालंदा विद्यापीठाचा परिसर यांची पुनर्रचना, पुनर्बांधणी हा आपल्यासाठी खरंच गौरवाचा क्षण आहे. ही तमाम भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. नालंदा विद्यापीठ आक्रमणकर्त्यांनी कसं उद्ध्वस्त केलेलं होतं हे जर तुम्ही ऐकलं तर तुमच्या अंगावर काटा येईल. मित्रांनो, नालंदा विद्यापीठ किती महत्त्वाचं आहे, त्याची पुनर्बांधणी किती महत्त्वाची आहे हे तुम्हाला आक्रमणकर्त्यांचा इतिहास समजल्याशिवाय लक्षात येणं थोडं अवघड आहे. त्यामुळे नालंदा विद्यापीठाबद्दलचा एक छोटासा इतिहास आम्ही आज तुमच्यासमोर मांडत आहोत. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही आमचे नवीन प्रेक्षक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवीन व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या मुख्य मुद्द्याला, आजच्या मुख्य व्हिडिओला. तुर्की सैन्याचा सेनापती बख्तियार खिलजी गंभीर आजारी पडला होता. तेव्हाच्या सर्व वैद्यांनी हात टेकले, पण बख्तियार खिलजीच्या रोगाचं निदान काही होऊ शकलं नाही. बख्तियार खिलजीची तब्येत दिवसेंदिवस खालावतच चाललेली होती आणि अंथरुणावर शेवटच्या घटका तो मोजत होता. त्याला समजून आलं होतं की त्याच्याकडे आता शेवटचे काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. एके दिवशी त्याला भेटायला आलेल्या एका वृद्धाने त्याला सांगितलं की दूर भारतामधील मगध साम्राज्यात नालंदा महाविद्यालयातील शीलाभद्र या ज्ञानी माणसाचा सल्ला घ्या, तो तुम्हाला बरा करू शकेल. सुरुवातीला खिलजी तयार होत नव्हता. त्याचं असं म्हणणं होतं की मेलो तरी बेहत्तर, पण दुसऱ्या धर्मातील कुठल्याही काफिराकडून उपचार करून घेणार नाही. परंतु बायको मुलांच्या आग्रहाखातर बख्तियार खिलजी उपचार करून घेण्यासाठी तयार झाला.
शीलाभद्र तुर्कीला गेले. खिलजीने त्यांना दुरूनच पाहण्यास सांगितले आणि मला हात लावू नकोस, कारण तू काफीर आहेस आणि मी तुझं कुठलंही औषध घेणार नाही असं ठणकावलं. शीलाभद्रजींनी एक वार त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं, त्याच्या शरीराचं परीक्षण केलं, श्लेष्माने भरलेल्या भांड्याकडे पाहिलं, त्यांच्या श्वासोच्छ्वासातील चढ उतारांचा अभ्यास केला आणि शीलाभद्र बाहेर निघून गेले. शीलाभद्रजी बाहेर गेल्यानंतर थोड्या वेळाने पुन्हा खिलजीच्या खोलीमध्ये आले आणि विचारलं की तुम्ही कुराण वाचता का? खिलजी म्हणाला, होय, रात्रंदिवस वाचतो. शीलाभद्रजींनी विचारले की तुम्ही कुराण वाचत असताना त्याची पाने कशी उलटता? खिलजी बोलला, बोटांनी जिभेला स्पर्श करून थुंकी लावून पाने पलटतो. शीलाभद्रजींनी खिलजीला नवीन कुराण भेट दिले आणि आजपासून ते वाचण्यास सांगितले आणि शीलाभद्रजी भारतात परत निघून आले. तिकडे दुसऱ्या दिवसापासूनच खिलजीची तब्येत सुधारू लागली आणि आठवडाभरातच तो पूर्णपणे बरा झाला. वास्तविक शीलाभद्रजींनी कुराणच्या पानांवर औषध लावलेलं होतं, जे वाचताना बोट जिभेला स्पर्श करून व त्यामार्फत ते औषध पोटात जाण्यासाठी या अनोख्या पद्धतीचा अवलंब केला गेला होता. कारण खिलजीने अगोदरच स्पष्ट बजावून सांगितलं होतं की मी कुठल्याही काफिराकडून कुठलेही औषध घेणार नाही. खरं तर या घटनेनंतर खिलजीला आश्चर्य वाटलं होतं, पण त्याहीपेक्षा तो मत्सर आणि जळक्या वृत्तीने पेटून उठला की एक काफीर हा इमानवाल्यापेक्षा इतका ज्ञानी आणि समृद्ध कसा? पुढच्याच वर्षी म्हणजेच 1192 मध्ये मोहम्मद घोरीने सैन्य तयार केलं आणि मगध प्रदेशातील नालंदा विश्वविद्यालयात पोहोचला, जे संपूर्ण जगामध्ये ज्ञान आणि विज्ञानाचे सर्वात मोठे केंद्र, जिथे 10,000 विद्यार्थी आणि 1,000 शिक्षक मोठ्या कॅम्पसमध्ये म्हणजे मोठ्या परिसरामध्ये राहत होते, जिथे 3 मजली इमारतीत एक मोठे ग्रंथालय होते ज्यात 1 कोटी पुस्तके आणि हस्तलिखिते आणि ग्रंथ होते. खिलजी जेव्हा तिथे पोहोचला तेव्हा शिक्षक आणि विद्यार्थी त्याच्या स्वागतासाठी बाहेर पडले, कारण त्यांना वाटले की तो कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आला आहे. खिलजीने त्यांना पाहून स्मितहास्य केलं आणि भिक्षू श्रेष्ठाची मान तलवारीने कापली. तो तसा पूर्ण तयारीनिशीच आला होता आणि हजारो विद्यार्थी आणि शिक्षकांना गाजर आणि मुळ्यासारखे चिरडण्यात आले, कारण अचानक झालेल्या हल्ल्याची त्यांना बिचाऱ्यांना कल्पनाच नव्हती. त्यानंतर खिलजीने ज्ञान आणि विज्ञानाचे केंद्र असलेल्या ग्रंथालयाला आग लावली. असे म्हटले जाते की हे ज्ञानाचे भांडार जवळजवळ 3 महिने जळत राहिले. ग्रंथालयाला आग लागल्यानंतर खिलजी ओरडून ओरडून सांगत होता की तुम्हा काफिरांची एवढी पुस्तके आणि हस्तलिखिते गोळा करण्याची हिंमतच कशी झाली?
पृथ्वीवर फक्त एकच दीन राहील आणि बाकी सर्वांना आम्ही संपवून टाकणार. संपूर्ण नालंदा उद्ध्वस्त करून तो परत माघारी जात होता, तेव्हा वाटेत त्याने विक्रमशिला विद्यापीठही जाळलं. मगध प्रदेशाबाहेरील बंगालमध्ये तो थांबला आणि तिथे खिलजी साम्राज्याची स्थापना केली. जेव्हा तो लडाख प्रदेशामार्गे तिबेटवर हल्ला करण्याचा विचार करत होता, तेव्हा एका रात्री त्याच्या एका सेनापतीनेच त्याची झोपेत हत्या केली. आजही त्याची कबर पश्चिम दिनाजपूर बंगालमध्ये आहे, जिथे त्याला दफन करण्यात आलेलं आहे. आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे बिहारमधील बख्तियारपूर नावाचे एक ठिकाण आहे, ज्याचे नाव याच क्रूर खुन्याच्या नावावर आहे. तिथे एक रेल्वे जंक्शन देखील आहे, जिथून नालंदाला जाणारी ट्रेन जाते. खरं तर काल उद्घाटन करण्याच्या आधी मोदीजी, केंद्र सरकार व बिहार सरकार यांनी त्या जंक्शनचं नाव बदलून मग उद्घाटन करायला पाहिजे होतं, पण यांना उद्घाटनाची कसली घाई होती ते समजण्याच्या पलीकडचं आहे, कारण तो डाग आजही पुसला गेलेला नाही. हे होते एका भारतीय शीलभद्र बौद्ध भिक्षूचे शौर्य, ज्यांनी तुर्कीला जाऊनही अपमान सहन करूनही आपल्या वैद्यकीय ज्ञानाने आणि बौद्धिक कौशल्याने शत्रूचे प्राण वाचवले. मात्र त्या बदल्यामध्ये त्या विद्वान बौद्ध भिक्षूला काय मिळाले? शांतताप्रिय समाजाकडून फक्त बेईमानी आणि धोकाच, आणि त्या बदल्यात प्राण, समाज आणि संस्कृतीवर आघात. दुर्दैवाने तेव्हापासून आजपर्यंत काहीही बदललेलं नाहीये. त्या क्रूर परकीय आक्रमकाच्या नावावर असलेल्या शहराचे नाव आपण बदलू शकलेलो नाही आहोत, कारण देशामध्ये सुशासन आणि तुष्टीकरणाची सरकारे आहेत. मित्रांनो, योगीजी उत्तर प्रदेशमधील अनेक रेल्वे स्थानकांची, शहरांची नावं धडाधड बदलत आहेत, ज्यावरून योगीजींवर टीका सुरू आहे. योगीजींवर टीका करण्यासाठी काही जण पातळी देखील सोडतात, मात्र योगीजी जे निर्णय उत्तर प्रदेशात घेत आहेत ते खरंच खूप योग्य आहेत. कुठेतरी आपणही या गोष्टीचा विचार करायलाच हवा की आपली महान संस्कृती जिच्यावर घाला घालून आक्रमणकर्त्यांनी आपल्याला उद्ध्वस्त केलं होतं, त्या संस्कृतीला जपण्यासाठी, आपल्या पूर्वजांना सन्मान प्राप्त करून देण्यासाठी आपण प्रयत्न करायलाच पाहिजेत. का म्हणून या शांतताप्रिय आक्रमणकर्त्यांची नावं आपल्याला शहराला अजूनही आहेत, ही बदललीच पाहिजेत. का म्हणून त्या आठवणी आपण जपत आहोत? तेव्हा मित्रांनो, योगी आदित्यनाथ यांची टर उडवण्यापेक्षा, त्यांची खिल्ली उडवण्यापेक्षा या गोष्टीचा विचार नक्कीच करा की ज्या आक्रमणकर्त्यांनी तुमच्या संस्कृतीवर घाला घालून, तुमच्या पूर्वजांना ठार मारून, तुमच्या शिक्षण पद्धतीला सुरुंग लावला, तुमच्या पवित्र ग्रंथांना, पुस्तकांना, हस्तलिखितांना जाळून टाकलं, अशांचा गवगवा आणि उदो उदो अजूनही आपण सहन करायचा का? आणि हेच सगळं बंद व्हावं म्हणूनच तर 400 पार जायचं होतं हो. मात्र आपल्यातलेच काही जयचंद आडवे आलेले आहेत. हरकत नाही, थोडा वेळ लागेल, मात्र हे काम निश्चित एक ना एक दिवस होणारच आहे आणि त्यासाठीच तर आमच्यासारखे असंख्य जण पुढे येत आहेत. मित्रांनो, हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे जावा, या देशामध्ये, या राज्यामध्ये हिंदुत्वाचाच झेंडा फडकवत राहावा यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच आमची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, हिंदुत्वाचा वारसा पुढे नेण्यासाठी आम्ही जे कार्य सुरू केलेलं आहे, जी मोहीम हातात घेतलेली आहे, त्या मोहिमेला, त्या कार्याला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या दोन्ही चॅनल्सच्या माध्यमातून तुमच्या साथीने आम्ही हिंदुत्वाचा विचार आणखी खोलवर रुजवण्याचा निष्ठेने प्रयत्न करत आहोत मित्रांनो. तेव्हा या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आपलेच काही हिंदू बंधू आपल्याच संस्कृतीवर वाटेल तसं बोलतात, टीका करतात. अशांना फक्त एकच विनंती करा, बाबा रे, तू जर हिंदुत्वाचं कार्य करू शकत नसशील तर किमान टीका टिप्पणी तरी करू नको, तेवढंच पुरेसं आहे. योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशातील या यवनांच्या नावांच्या शहरांची नावं बदलली, यावर टीका करणाऱ्यांना देखील आमचं हेच उत्तर आहे की तुम्हाला या गोष्टीचं महत्त्व जर कळत नसेल तर कृपया आपली तोंड बंद तरी ठेवा. आपल्या अज्ञानाचा आणि अवसानघातकीपणाचा जाहीर तमाशा थांबवा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.